हा.
आज फाटलं ना तर चिंध्या पांघरून झोप, मला सांगू नको.
नवीन घ्यावं लागेल, नवीन.
नवीन नाही, काय नाही. काय येतं तुला? हा, मी आहे म्हणून तू टिकली आणि तुला इथं कोण तुला गावाला पटलं असतं.
नाहीतर गेली असती माघारी तिकडे.
माहेरला गेली असती तू निघून. गोड बोलून मला आणले बघा मित्रांनो, फसवले तुम्ही नुसतं. बसा म्हणली, चला मी धुती म्हणले आणि बघा सगळं माझ्याकडून बळवून घ्यायला लागले. जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या संजय भोसले ह्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही कुठे आलेलो आहोत तर चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता येणार आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे चैत्र महिना आहे ना? चैत्र महिना, चैत्र महिना कशाला म्हणतात मित्रांनो? तर ह्या चैत्र महिन्यात आपल्या झाड असतील, वेली असेल, अनेक झाडांना नवीन पालवी फुटते. फुटते का नाही? हा, फुटते ना पालवी?
मग फुटते.
कशा कशाला फुटते?
लिंबाला, सगळ्या झाडाला फुटते.
नवीन पालवी. ज्या वेळेस ह्या सृष्टी, ह्या झाडवेली जुनी जी आपली पानं असते ती पानगळ होऊन नवीन पानगळ त्यांना चालू होते, नवीन पालवी फुटते, त्याला चैत्र महिना म्हणतात. आणि हा चैत्र महिना म्हणजे आपला मराठी नऊ वर्ष. आता तुम्ही म्हणताल की 9 वर्ष, 9 वर्ष तर जानेवारीला लागतं. तर मित्रांनो, जानेवारी, फेब्रुवारी हे झाले इंग्रजी महिने, आहे ना का? इंग्रजी महिने झाले का नाही? मग आपला मराठी महिना केव्हापासून चालू होतो 9 वर्ष मराठी?
पाडव्यापासून.
गुढीपाडवा. गुढीपाडवा कधी येतो?
30 तारखेला.
कुठल्या महिन्यात?
चैत्र महिन्यात.
हां, तर आपलं 9 वर्ष असतं मित्रांनो चैत्र महिन्यात. म्हणजे जानेवारी जसा नवा वर्षातला पहिला महिना, तसा आपल्या मराठी महिन्यातला नव वर्षातला पहिला महिना म्हणजे चैत्र महिना. तर ह्या चैत्र महिन्यात साफसफाई मित्रांनो, खास करून काय माहिती आहे का, 9 वर्ष लागले की आपल्या मराठी धर्मात, आपल्या मराठी महाराष्ट्रामध्ये घराघरात एक उत्सुकता लागते ती म्हणजे साफसफाईची.
सगळी साफसफाई.
जसं दसऱ्याला आपण जी साफसफाई घराची करतो, धुणं भांडी करतो, तसंच ह्या 9 वर्ष लागताना सुद्धा आपल्या घरातील महाराष्ट्राची खूप मोठी जुनी परंपरा आहे, आहे का नाही?
मग.
हं? तर साफसफाई करण्यात येत असते. तर मित्रांनो, तशीच साफसफाई आमची देखील होणार आहे. त्यासाठी हो का इथं आम्ही घरचं धुणं कपडे धुवासाठी आम्ही आज इथं खणीवरती आलेलो आहोत.
धुवाला.
हे बघा आमच्या गावाजवळची खण, खूप मोठी खण आहे, खूप पाणी आहे. इथं मासं देखील आहेत बघा बक्क.
पळाला मास.
हा.
पळाला मास.
पळाल ना. मोठमोठं मासे आहेत, पण आपण जवळ आले की ते घाबरतात आणि पळून जातात, आपल्याला गावत नाहीत, है ना? तर आता सगळं तू गबाळ आणले घरचं धुवाचं.
मग एवढं आणली, आता अजून किती आणली?
धुवायला होतं का तुला एकटीला?
तुम्ही हो की.
बघा, नवऱ्याला घेतल्याशिवाय बायकोचं हातचं कामच होत ना हो.
मग काय करू आता एवढं?
धुणं धुवायला बी हाताखाली, भांडी घासायला बी हाताखाली.
या आपटाला येईल का मला एकटीला?
हा.
येईल का या आपटाला मला एकटीला?
खरी गोष्ट आहे.
मग.
मित्रांनो, संसार म्हणलं की असंच असतं आणि बायकोनी नवऱ्याला, नवऱ्याने बायकोला किंवा आपल्या घरातील परिवाराने सगळ्यांना एकमेकांनी साथी देणं गरजेचं आहे. त्याशिवाय अशी कामं होत नाहीत. आता धुणं धुवायचं आहे मस्तपैकी. आता धुणंच आपट, मला का आपटत बसू नको तू काय?
तुम्हाला कशाला आपटते? कपडेच आपटू.
हा, मला का लय हे करू नको, नाहीतर हे आणा ते आणा, इथं ठेवा तिथं ठेवा म्हणून लागतील माझ्या मागं तू.
दन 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 आपटू कपडेच.
कपडेच आपट, दुसरं का आपटू नको.
नाही नाही.
निरमा साबण आणली का?
आणली.
आणले ना?
पिशवी कुठे ठेवली? त्या पिशवीत आहेत निरमा साबण.
त्यात आहे ना. अगं पाणी बघ स्वच्छ आहे का पहिलं? आहे का?
कसलं पाणी स्वच्छ.
कसलं आहे?
अहो, कसलं असावं पाणी.
ही घाण काढ जरा ती. हा.
कडो काय बी टाकते ती लोक.
कागद कागद टाकून टाक तिकडे कडेला. पाणी तर लय बाहेर पण खाली खाली चालले अगं. कुठल्या कुठं पाणी तर पांढरी पट्टी आहे का?
तुम्हाला मी म्हणलं होतं का ही दगड, बाबा ही दगड रिकामा हवा काही झालाय.
तिथवर पाणी होतं बघ. आता ही दगड रिकाम होऊन 4 दिवस तर झालं, लई खाली गेलो पाणी.
गेलं मग. आता जाते पाणी. उन्हाळा कसलं कडक पळाले ऊन. लय बेकार वर पाणी.
कागद काढ, काढते कागद. तर अशा प्रकारचे इथं बघा खणीत आमच्या इथं किती पाणी आहे बघा मस्तपैकी. परवा इथं आमच्या इथं खणीत मासं बी पकडायला लय जण येते बरं का.
माशा संध्याकाळी वाटायला नाही.
आमच्या जवळ इटभट्टी आहे, इथं इटभट्टीवरची माणसं इथं मासं पकडायला येते ती. पण आता काय मासं काय का होत नाही, दिसणार नाहीत का नाही का?
आपण काय खायला आणलं आणि काय खायला आणलं?
बारकं बारकं आहे इथं बघा. हो हो हो, ह्यात आहे बघा बारकं मित्रांनो बघा.
खायला काय आणलं?
दिसलं बघा, पळायला लागले बघा बघा. खायला आणला पाहिजे ना काय तर. खायला टाकल्यावर आला असतो, गोळा झाला असतो.
मग बघू याल याल तर कोण वाटायला काय तर आणलं.
येते तर पण बारका येतं. एकदम असं मऊ गादीसारखं आहे काय?
सरकी आहे ह्याच्यात हो.
आत कापूस आहे काय?
कापूस आहे.
मग काय भिजलं तर काय होणार नाही.
तीच म्हणाली तुला.
आहे की इथं शिलाई इथे दिसायला की. मग शिलाई जर असलं तर हे बघ इथं शिलाई आहे बघ. मग ती एका गोळा कशाला होते? हाय त्या जागेलाच पकडून राहणार ना. हा.
काय तर हो आता.
का बघायचं, बघायचं का भिजून?
बघितलंय मी ते काय कडेला बघितलं.
बघू काय वाळल्यावर काय होईल त्याला.
अहो, उठा की अहो, तेवढा आपटा.
हा. मी आपतो.
हा, उठा उठा.
तू झालं का?
झालं माझं काम, आता तुमचं काम आहे.
अरे दोन आपटलं नाही तोच तर मी तर किती नेऊन टाकलो माहिती आहे का?
तुम्ही दोन आपटा, मी दोन आपटते.
घाम घाम माझा पडा लागला मला. तू नुसतं हे कर, बस आहे इथं निवांत.
आपटा आपटा, खच्चून आपटा जोरात.
आपटा मला काय लय आपटायला येत नाही, तुला सांगू मी जसं जमल तसं करणार आहे. हो.
आपटा.
बघ.
दमानं फाड चाल.
फाटलं तर फाटलं.
हा.
आज फाटलं ना तर चिंध्या पांघरून झोप, मला सांगू नको.
नवीन घ्यावं लागेल नवीन.
नवीन नाही काय नाही, नवीन तिकडे जायचं पप्पाकडे.
हे तुमच्याकडंच घेणार 2000.
एवढं मोठं हिथं धुलं, हिथं धुवाचं, अजून हिथं भिजू घातले, वर गाडी पिशी नेऊन टाकले सगळं. मला सांगतील तू आपलं बस निवांत. हो, आता फाटलं तर फाटलं.
नवीन घ्यावं लागेल 2000चं.
2000 नाही ना, 2 रुपये नाही. जायचं माहेरला घेऊन यायचं. ये बाबा.
बास बास, फाटतंय बास.
बघ किती घाण निघाली.
लई निघली अहो.
तुझ्या हात निघली हो.
काय येतं मला?
काय येतं तुला? हा, मी आई म्हणून तू टिकली आणि तुला इथं कोण तुला गावाला पटलं असतं.
नाहीतर गेली असती माघारी तिकडे.
माहेरला गेली असती तू निघून.
बरं झालं असतं गेली असती तर.
बरं झालं असतं बाय. मी हो आपण मला येत नाही काय? तुला काय वाटतं म्हणजे तुम्हालाच येतं का सगळं?
मग.
आम्हाला येत नाही वाटलं हो.
आपटा. हा, बस बस, दम झाला बस. पाणी ती प्या जरा.
एवढं मोठं धुवून धुवून घेतलं बाईनं माझ्या कुंड. जरा जर काय वाटावा गोड बोलून मला आणलं बघा मित्रांनो, फसवले तुम्ही. नुसतं बसा म्हणली, चला मी धुती म्हणले आणि बघा सगळं माझ्याकडून बळवून घ्यायला लागले. न्याय आहे का मित्रांनो न्याय? हा अन्याय अन्याय. शादी करके फस गया म्हणल्यासारखं झाले राव.
तसंच असतंय.
हे आता बस तुझ्या तुझं.
दोघांनी मिळून करायचं असतंय.
हा, दोघांनी मिळून.
मग.
आणि मग किती करू सगळं? एकच धुतलं तू, चार धुतली ती पाचवं माझ्याकडून.
मी अजून धुती घेता राहिलेलं.
हा, राहिलं तू आता बारक.
हा, मग आता काय करू?
बारकं एवढं मोठं मोठं माझ्याकुंड बघ, वल्ल वल्ल झालो घामे घाम.
पाणी प्या जरा पाणी.
पाणी पे देते तर का पाणी नुसती पी म्हणते. बास कर आता, धु तू, उठ, बंद कर. तर भावानो, धुणं धुवाचं, धुणं आपटून सगळं झाले. बायकोनं सगळं मला नाही नाही म्हणलं तरी पण ना सगळं धुण्याला हात लावल्याशिवाय मला काय सोडलं नाही बघा, माझी सुटका केलं नाही. हे बघा, हे सगळं वल्ल वल्ल झाले. काही धुणं वर टाकले, काही धुणं अजून इथं चालू आहे. तर अशापैकी माझ्याकडून सगळं तिनं काम करून घेतले. तर ब्लॉग आता मी शेवट करतोय मित्रांनो. कसा वाटला आणि सपोर्ट करा थोडा मित्रांनो, बघत जावा आपले ब्लॉग. नवीन नवीन असे ब्लॉग करण्याचा मी छोटासा प्रयत्न करतोय. तर भेटूया आपण भावानो एक दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.